जय शिवराय मित्रांनो, pmkisan व namo शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार आहे तर सविस्तर असं जाणून घेऊया अवघ्या दोन ते तीन मिनिटात. तत्पूर्वी व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ, नवनवीन माहिती सविस्तर तुमच्यापर्यंत पोहोचली जाईल. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. pmkisan व namo शेतकरी. pmkisanचा अठरावा हप्ता यापूर्वीच वितरित झाला आणि namo शेतकरी यांचा सहावा हप्ता अगोदरच वितरित झाला. आता namo शेतकरीचा सहावा हप्ता व pmkisanचा एकोणीसवा हप्ता कधी मिळणार आहे? कालच राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच स्पष्ट सांगितले की ज्या दिवशी pmkisanचा हप्ता वितरित होईल त्याच दिवशी राज्याचे namo शेतकरीचा सुद्धा त्याच दिवशी म्हणजेच एकत्रित दोन्ही हप्त्याचं वितरण होणार आहे. विशेष म्हणजे या संक्रांतीच्या दिवशी म्हणजेच येणाऱ्या चौदा तारखेला देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित केली जाण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे केंद्राचे सहा हजार आणि राज्याचे सहा हजार यापूर्वीच बारा हजार रुपये वार्षिक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळत होते, परंतु या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीतर्फे असं सांगण्यात आलं होतं की जे बारा हजार रुपये वार्षिक महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळत आहे अशा सर्व शेतकऱ्यांना ते पंधरा हजार रुपये करण्यात येईल असं आश्वासन महायुतीतर्फे देण्यात आलं होतं. आणि तेच आता युतीचं जे आश्वासन पाळण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे की दोन हजाराऐवजी आता तीन हजार रुपयाचा हप्ता हा namo शेतकरीचा राहणार आहे आणि pmkisanचा दोन हजाराचा, म्हणजेच येणाऱ्या चौदा तारखेला आपल्याला पाच हजार रुपयाचं खात्यात वर्ग होणार आहे. हे हे तुमच्यासाठी अपडेट होतं मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.